तेवढंच करणार. नाही आज मेरे को समझ लेना आगे ए, तुम निकाल ना
फोनच आहे नाही त्याचा.
आगे लेके खाली आगे ले त्यांनी मोठ्या टाकले त्यात एकदमच लावले.
ऐका,
तुम्ही ड्रेसिंग करून ठेवणार
इकडे आमचं आता
हा हा
म्हणजे परत काय करणार? गप दिवशी एका दिवशी मटेरियल.
नाही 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 एका दिवशी होत असतं का ती लोक मासाळी आहेत ती.
नाही नाही, तुम्हाला तिथं पठाण वस्ती, लोकवस्ती तिथं करा, आमचा विरोध नाही.
हा बरोबर बरोबर.
आमच्या इकडं आता इथनं Katewadi पुढं.
इकडे कुठेच करा ना. तुम्हाला जिथं मोरी आहे, वाल आहे, तिथं तुम्ही तीस तीस मीटर म्हणताय, ठीक आहे.
हा हा.
तुम्ही काय करा, तुमचं कोण कॉन्ट्रॅक्टर आहे ना त्याला आम्ही काम करून देणार नाही.
तू काय त्यांच्या विरोधात जाऊ नको, त्यांनी मला स्पष्ट सांगितलं. मग त्यांनी सांगितलं म्हणल्यावर मी कशाला पटण वस्ती नाही करायची आपल्याला.
आता इथं जी मटेरियल येऊन पडतं ती कशासाठी पडतंय?
तिथे ते स्टॉक नाही ना, तिथं जागा नाही.
मग तिकडंच मटेरियल पडायला पाहिजे होतं ना.
तुम्हाला इथं का होणार नाही ह्याची गॅरंटी मला पकडा तुम्ही.
ऐका,
हा देसाई आहेत की
मग कोण आहे तुझं कॉन्ट्रॅक्टरचा नंबर आहे का?
तुमचं नाव काय?
हाय नंबर लाव त्यांना, त्यांचं
सचिन वाघमोडे.
ऐका, आमचं म्हणणं काय आहे अध्यक्ष दोन, आमचं म्हणणं काय आहे,
त्याला फोन लावून दे ना.
हा
आमच्या आता इथनं काट
तुम्ही शब्द देताय, उगाच काय होईल, हे तर फील्डवर काम करणार कोण आहे?
हा
तुम्ही.
मी मी करणार आहे पण
आणि उगाच चुकीचं केलं तर रोषाला सामोरं तुम्हाला जावं लागेल.
नाही नाही मला जावं लागेल. मी आज काम करत नाही, मी पाच सात वर्ष झाले करतोय काम इथं.
हां हां, तुमचं जेवढं आमचं म्हणणं काय, अजून बी अध्यक्ष काय म्हणतात की जिथं लोकवस्ती आहे, पठाण वस्ती आहे, तिथं बाबा
काही
त्यांनी माग
त्यांची परवानगी ठीक आहे, आमचं तिथं विरोध नाही.
तिथंच तेवढं, बाकी नाही कुठं.
हो
तिथं चिमणी आहे
हेच नाही
आणि जिथं मोऱ्या बिऱ्या करायच्यात ना
तिथं
हा
तिथली लोक तुम्ही बोलून घ्या, म्हणजे तुमच्या डोक्याला ताप होणार.
हां
त्यांना बोलवा बाबा इथं मोरी आहे, फटा आहे, इथं आम्हाला एवढं एवढं
नाही
नाही नाही
करायचंय.
नाही इकडे बघा, आता इथनं वर आपलं काटेवाडीची एरिया
आता
सगळं इकडे करायचंच नाही आमचं Katewadi.
सगळं आमच्या म्हणजे मोरीच्या
नाही नाही आपण आता ही
Katewadi नाही
जाग्या फक्त.
जिथं हे काय म्हणतात आपलं बंदा आपला हे रोड आहे का पूल पूल काय
पंधरापर्यंत कुठंच नाही, निरेपर्यंत आपण सगळीकडे आपण मला सगळीकडे काम करायचं आपल्याला.
हा हा
बिरोबाचा पूल काय तिथपर्यंत मुरुम टाकलाय. तिथनं पुढं आपण मोऱ्यांवरच मुरुम टाकलाय.
हा हा बघितलं का ते मोरेवर
तुम्ही टाकलाय बघितलाय कुठं? फक्त कशावर टाकलाय? हा हे तुम्हाला काय त्याच्यात काय आहे ना, म्हणजे तो आपल्याला करायचं असतं तर सरसकटच मुरुम टाकला असता.
इथं बी पठाण वस्ती तुमच्या बाजूला आमचा विरोध आहे तिकडे.
कोण बघतोय मालकाचं?
ते सुजित देसाई, सुजित देसाई, सुजित सुजित देसाई.
सुधीर
तिथं भवानीनगरचा पूल आहे, त्याच्या पलीकडे पण विरोध आहे, तिकडे बी करू नका.
हा
तू फोन लाव, फोन लाव, फोन लाव,
आणि ती ठीक आहे
फोन तर लाव ना. सांगू दे ना, उगाच आमच्या हातून दुसरं काय व्हायचं कुठं ना, परत तुझ्या
नाही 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 सांगितलेलं
आम्ही आपलं आता आलो
मालकाला त्रास, तुला त्रास, तू
नाही ना.
थोडे जण आपलं बघू परत आपलं
राहायचा, ती राहायची बाजूला एशी मध्ये, तुला त्रास व्हायचा.
हा मला यायचा नाही, बरोबर आहे. काय गोष्ट आहे आपलं बोलणं झालं का आपण
नाही झालं त्याच्यामुळे
काय तुमचा फोन
काय
हे म्हणले बाबा, हे म्हणले सांगा बा.
आले, आम्ही म्हणले आपले हाय चार दोन, बाकी सगळे निघायचे ती गाडी घेऊन येऊ नका येऊ.
नाही नाही पण मी तुम्हाला काय सांगितलं, काय त्याचा विषय नाही येणार मी आहे.
हा
आता हे इथं तुमचं तीस मीटर कंप्लीट होतंय का?
हा हा होतंय होतंय. मग तिथनं पलीकडं हॅलो हॅलो तर ते लोक आलेत काटेवाडीचे, गायक
बाळासाहेब बाळासाहेब शिंदे शिवसेनेचे अध्यक्ष.
अध्यक्ष आलेत, ते तुम्हाला बोलायचं म्हणतात.
हॅलो, हा नमस्ते.
सुनील
ऐका ना, तुम्ही जी काम करताय आता ठीक आहे, आम्हाला कळलं इथं आल्यावर तीस मीटर चिमणी बशी, पण तुम्हाला जिथं जिथं काम करायचंय का ना तिथल्या तिथल्या शेतकऱ्यांना बोलून घ्या तुम्ही. काय प्रत्येक वेळेस आम्हाला ज्या स्पॉटवर जायचं, वाद घालायचा, तुम्ही राहायचं तिकडे येशीत, आम्ही इथं काहीतरी तुमच्या कर्मचाऱ्याला धकाधकी करायचो, परत आम्ही आत बसायचो असं.
हां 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 तर काय करा, तुम्हाला जर परत कुठं जिथं जिथं तुमचं स्पॉट काम आहे तिथल्या शेतकऱ्यांना बोलवा तुम्ही. काय वाटलंच तर मला बोलवा, मी बाळासाहेब शिंदे शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख आहे, मी माझे पदाधिकारी घेऊन येऊ तिथं.
वीस फुटाच्या इथं बनवून द्यायला सांगा. तिथं जागा एवढी ही पायरी दोन आजची मासाडी वस्ती दोन हजार लोकसंख्या आहे.
काय
वीस फुटाच्या पायऱ्या करून द्या.
हां हां
ह्याच्यावर करून द्या वाटलं तर आहे थोडा खाली आता चालू मांडी करून द्या.
चालू आहे.
द्या कारण काहीतरी
अठ्ठेचाळीस मीटर. हां हां हां
ఇంకేడేస్తారు అదంతా ఉప్పు పక్కది ఉంటే
हां फक्त चिमण्या आणि मोऱ्या एवढंच. बर बर हां
त्याला आमचा बी विरोध नाही त्याला, बर का. हॅलो, ऐका, त्याला आमचा पण विरोध नाही, पण काय होतं समजा तुम्ही जास्त अंतर धरलं तर उगाच काय होईल, तुम्हाला रोषाला सामोरं जावं लागेल.
लांब होतात.
हम्म. बरोबर. आता तिथं पठाण, ऐका, तिथं पठाण वस्ती, तिथं त्या लोकांची मागणी आहे, आमचा बी विरोध नाही, कारण ते आमची गाववाले बाबा ठीक आहे, त्या लिमटेक सारखं तिथं धोका होऊ नये म्हणून आम्ही बी हम्म.
पठाणवस्तीला विरोध नाही, आमचा विरोधच नाही.
नाही
हां नाही, आम्ही पण आम्ही पण म्हणतोय की तिथं करा, ठीक आहे, तिथं लोकवस्ती त्यांना धोकादायक आहे, आमचं बी म्हणणं आहे, पण बाकीच्या ठिकाणी धोकादायक नाही.
तेवढ्या जागेवर
ऐका, बाक नाही हो का, इथं माझ्या पैसे ते लोक.
नाही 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 निघले तुमची कशाला करायचे
तिथं फुटला कॅनल आणि ते तिथं आमच्या इथं काय मरायचं बा आम्ही तिथं करू नये की.
करायचे का करू दे
करू दे, आम्हाला नाही काय प्रॉब्लेम.
हा, मग तिथं बी करा.
अहो आमचं ते फुटला कॅनल कोणी बघायला नाही, कॅनलचं ते कोपऱ्यापर्यंत करू दे की, काय प्रॉब्लेम आहे.
हा हा नाही असू द्या हो का, ती शेतकरी आम्ही काय म्हणतोय, ज्यांची ज्यांची मागणी का नाही त्यांच्या तिथं
हॅलो.
नाही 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 थांबा थांबा.
करू द्या,
ज्यांची नाही.
जरी जरी मागणी असली समजा, ऐका थांबा, जर एक माणूस मागणी करेल आणि दहा माणसं म्हणली नाही आठ नको नाही करायचं, आणि आठ माणसं म्हणली नाही करायचं, आणि दोन माणसं म्हणली करायचं, तर मग काय काय होतंय माहिती का?
त्यांची मागणी इथं नाही नाही कर लोकवस्ती. हा
आता समजा ठीक आहे, आता ही रास्त्याचा ह्यांची योग्य मागणी, पण काय काय ठिकाणी पैसे देऊन मागणी, पैसे तुम्ही तुमचं कंट लोक काय करणार, पैसे देणार त्या त्या दहातले एक जणाला फोडणार, त्याला म्हणणार मागणी कर, आणि तुम्ही तिथं असं नाही होऊन देणार आम्ही, असं सहजासहजी होऊन देणार नाही तुम्हाला. हां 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 चुकीचं होऊन होऊन बी देणार नाही आम्ही, ही मात्र काळजी घ्या.
तिथं एक वीस फुटाचा पायऱ्या काढून द्या मला लोकसंख्या
काय
करतात करतात म्हणले किती
आणि ते बारीक पाच फूट बोळ सोडली त्यातनं काय
हां हां ठीक आहे, ठीक
करतात म्हणले.
मशानभूमी आहे, म्हातारी कोतारी माणसं असते.
ठीक हो ठीक. हां
मुरुम टाकून द्या, किती टाकायचा तेवढं टाका.
हम्म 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 हा हां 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 ठीक आहे ठीक आहे ठीक ठीक हो ठीक हो.
आता तिथंच कॅनल फुटला.
नाही नाही, लोक आपली मासाळी लगेच तुम्हाला सांग
मिस कॉल येतोय कोण कोणी?
पण अडचण येणार नाही, पण पलीकडे चालू करा.